दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मुंबई महामार्गावर भीषण अपघात झाला असून मुंडेगाव फाट्याजवळ मोटरसायकल चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात घडून आला असून यात एक जण गंभीर जखमी झालाय. दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 3 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास मुंबईकडून नाशिककडे भरधाव वेगाने जाणाऱ्या मोटरसायकलचा भीषण अपघात झालाय. मुंडेगाव फाट्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने मोटरसायकल थेट दुभाजकावर आदळली. या अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला. अपघातग्रस्त वाहनाचा क्रमांक आहे MH 14 LV 0940. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे अमित कुमार ओमप्रकाश, वय 46, राहणार VP. अपघातानंतर घटनास्थळी तात्काळ धाव घेत जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थानाच्या गोंदे फाटा येथील मोफत रुग्णवाहिकेने त्यांना घोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या जखमीवर उपचार सुरू असून अधिक तपास सुरू आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.